राजेश पाटलांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाची कामं ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये करण्याच्या करता ते ज्यावेळेस माझ्याकडं अर्थमंत्री म्हणून मला भेटायला यायचे त्यावेळेस मी पण त्याच्यामध्ये मनापासून महत्त्व करायचो. आणि हे जे काही दमदार आमदार आहेत, आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो, राजेश पाटलांच्या मागं शक्ती मी उभी करणार आहे. यापुढं देखील ह्या चंदगड, माझं गडहिंग्लज, आजरा ह्या विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी हा अजित पवार कुठं निधी कमी पडू देणार नाही. सगळी कामं ठप्प झालेली आहेत. आज सरकार आपलं नाही आहे, कामांना स्टे दिला गेलेला आहे. कोणत्या तोंडाने पुन्हा लोकांच्यामध्ये जायचं, काय सांगायचं? लोक म्हणतील 2.5 वर्ष सत्ता होती, काय केलं? हे सगळं बघत असताना मला एक लक्षात आलेलं आहे, मी अनेक निवडणुका लढलेलो आहे आणि लोकांचं साधारण कल काय ते आमच्या लक्षात येतं. माझ्या मायमाऊलींच्या पाठिंब्याच्या जोरावर महाराष्ट्रामध्ये पुन्हा 23 तारखेला महायुतीचं सरकार येणार, येणार, येणार. कोण मायेचा लाल ते थांबू शकत नाही. इकोकेन शुगर आहे, त्याच्यामध्ये दौलत आर्थव शुगर आहे आणि ओलम शुगर चंदगड असे कारखाने आहेत. त्यांचे भाव बघितले तर ते भाव आहेत 3144, 3100, 3100, 3111. आता लोकांना 2 पैसे मिळण्याकरता भाव चांगला पाहिजे. त्या दौलतची रिकव्हरी तर 1168च आहे. काय भानगड केली कोणाला माहिती, रिकव्हरी मारली वाटतं त्यांनी त्याच्यात. इथं 13 रिकव्हरी असती, 2.75 रिकव्हरी असती आणि ह्याची कशी 1168 आली? हे सगळं गौड बंगाल आहे, ह्याच्या खोलात जावं लागेल. इथं शेतकरी संघटना किंवा माझ्या शेतकऱ्यांनी आवाज उठवला की ते म्हणतात आम्ही कारखाना चालवायला घेतलाय, तुम्ही असा आम्हाला त्रास दिला तर आम्ही निघून जाऊ. ए, तुम्ही निघून गेला तर गेला, मी तिथं जाईल आणि ते कारखाना चालू करून दाखवेल.
चंदगड विधानसभेचे महायुतीचे उमेदवार राजेश पाटील यांच्या प्रचारार्थ आज नेसरी येथे भव्य सभा पार पडली. हजारोंचा जनसमुदाय ह्या सभेसाठी उपस्थित होता. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. तर प्रमुख पाहुणे अजित पवार यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला व राजेश पाटील यांना भरघोस मताने निवडून आणण्याचे आवाहन केले. या सर्व सभेचा आढावा घेतला ते Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी.
तर 58 सभा माझ्या महाराष्ट्रामध्ये होती. मी महाराष्ट्र पिंजून काढायचा प्रयत्न केला आहे. कुठं हेलिकॉप्टरने, कुठं विमानाने, कुठं गाडीनं. सकाळी 10-11 वाजल्यापासून सभा सुरू करतो, रात्री 10पर्यंत सभा चालतात. आज तर माझी 6वी सभा आहे. जाईल तिथं उमेदवारांनी बोलायचं, मी मार्गदर्शन करायचं आणि पुढच्या सभेला त्या ठिकाणी जायचं. हे सगळं बघत असताना मला एक लक्षात आलेलं आहे. मी अनेक निवडणुका लढलेलो आहे आणि लोकांचं साधारण कल काय ते आमच्या लक्षात येतं. माझ्या मायमाऊलींच्या पाठिंब्याच्या जोरावर महाराष्ट्रामध्ये पुन्हा 23 तारखेला महायुतीचं सरकार येणार, येणार, येणार. कोण मायेचा लाल ते थांबू शकत नाही. या माझ्या मायमाऊलींच्या करता कुणाचं सगळ्यांचं दुर्लक्ष होतं, आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घातलं. जूनचा अर्थसंकल्प सादर करत असताना मी त्यामध्ये काय मी महिलांना देऊ शकतो, माझ्या मायमाऊलीला काय देऊ शकतो, माझ्या बहिणीला काय देऊ शकतो, जी रोजगार हमीवर कामावर जाते, जी खुरपणीच्या कामाला जाते, शेतमजुरीच्या कामाला जाते, जी त्या ठिकाणी धुणं भांडी करते, स्वयंपाक करते वेगवेगळ्या घरी जाऊन, जी त्या ठिकाणी झाडू पोतना करते, त्या ठिकाणी कचरा गोळा करते, त्या ठिकाणी त्या काचा गोळा करते, अशा प्रकारचं महिलांचं जीवन झोपडपट्टीमध्ये कसं जीवन जगतात ते आम्ही त्या ठिकाणी बघतोय. तिलाही स्वतःला काही जीव आहे, ती पण तिलाही काही मन आहे, तिलाही वाटतं की मी कधीतरी कुठं बाजारामध्ये जाऊन माझ्याकरता काही स्वतःला घ्यावं, परंतु घराचा कारभार सांभाळत असताना ती तिला शक्य होत नाही. घरातली पुरुष माणूस तिला वेगळे पैसे देत नाही आणि त्याकरता मी बराच विचार केला, एकनाथरावांनी केला, देवेंद्रजींनी केला आणि त्याच्यातून आमच्या मनामध्ये कल्पना आली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यामध्ये 2.5 कोटी महिलांना टार्गेट आम्ही ठेवलं. आपल्या राज्यातल्या 2 कोटी 50 लाख महिलांना, आत्ता 2 कोटी 30 लाख महिलांना आम्ही आधार कार्डशी लिंकअप केलंय. डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला पैसे जातात. तुम्ही समोर बसणाऱ्या महिलांना विचारा, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर 5 महिन्याचे माय माऊलींनो तुम्हाला 7,500 रुपये पोचले पोचले. अरे तुला कुठला आवाज? महिलांना पोचले रे, पुरुषाहो तुला कुठले रे पोचले? ह्याच्या बायकोनी सांगितलं असेल मला आलेत पैसे आलेत, परंतु ते पैसे पुरुषांचे नाहीत, ते महिलांचे आहेत. त्यांना पाहिजे तेव्हा ते काढतील, विड्रॉ करतील आणि त्यांना पाहिजे ते त्या घेऊन येतील. त्याच्यातनं त्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला हसू पाहायला मिळतंय. आता ह्या योजना आणल्या माझ्या शेतकऱ्यांच्या करता 3, 5, 7.5 हॉर्सपॉवर वीज बिल माफीची योजना आणली. गाईचा व्यवसाय करणाऱ्यांना दुधाचा दर आता 1 ऑक्टोबरपासून 7 रुपये अनुदान वाढवण्याचा घेतला. जे जे काही माझ्या कष्टकऱ्यांच्या करता, शेतकऱ्यांच्या करता, मायमाऊलीच्या करता करता येईल ते ते आम्ही करतो. ह्यांना 3 गॅस सिलेंडर मोफत द्यायचा निर्णय घेतला. डायरेक्ट पैसे अकाउंटला, दुधाचे पैसे डायरेक्ट अकाउंटला, कुणाची मध्यस्थी नाही.
सरकारचं खातं ते माझ्या शेतकऱ्याचं खातं, सरकारचं खातं ते डायरेक्ट माझ्या महिलेचं, माझ्या मायमाऊलीचं, बहिणीचं खातं, ह्या पद्धतीनं बँक टू बँक असा व्यवहार व्हायला लागला. आमच्या जन्माला आलेल्या मुलीला 1,01,000 रुपये 18 वर्षाची मुलगी होईपर्यंत द्यायचा कार्यक्रम हातामध्ये घेतला. ज्या मुली गरिबांच्या आहेत त्यांना 50% कॉलेजची फी आम्ही भरत होतो, तरी देखील काही आईवडिलांना राहिलेली 50% फी भरण्याचे ऐपत नव्हती, बघवत नव्हतं. आम्ही सगळ्यांनी ठरवलं राहिलेली 50% फी आपण भरून टाकू, कारण एखाद्या घरातली मुलगी शिकली तर ती कुठल्या ना कुठल्या घरात लक्ष्मी म्हणून जात असते, अख्खं घर ती पुढे आणत असते. हा विचार महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुलेंचा आम्ही डोळ्यासमोर आणला आणि त्या पद्धतीने काम केलं. एवढ्या चांगल्या योजना देत असताना विरोधक कोर्टात जातात, विरोधक या योजना बंद पाडायचा प्रयत्न करतात, विरोधक इथं स्टे आणण्याचा प्रयत्न करतात. अरे शाण्यांनो, तुम्ही देखील सरकारमध्ये इतके वर्ष होता, तुम्हाला कोणी अडवलं होतं या अशा प्रकारच्या योजना आणण्याच्या करता? तुम्हाला मुभा होती. तुम्ही तर कधी आमच्या महिलांना 1.25 रुपया देखील दिला नाही. आम्ही 1,500 रुपये दिले तर तुम्हाला काय एवढं पोटात दुखायला लागलं? माझ्या मायमाऊलींनो, माझ्या बांधवांनो, तुम्हाला जर उद्याच्याला ह्या योजना चांगल्या चालतायत असं वाटत असेल आणि पुढं 5 वर्ष या योजना चालवायच्या असतील तर ते तुमच्या हातात आहे. तुम्ही म्हणाल कसं? ते असं की उद्याच्याला जिथं मतदान करायला जाल त्या त्या भागामध्ये काही ठिकाणी आमचं महायुतीचं घड्याळ आहे, काही ठिकाणी कमळ आहे, काही ठिकाणी धनुष्यबाण आहे. आपल्या विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार म्हणून राजेश पाटलांना उमेदवारी दिली, त्यांची खूण आहे घड्याळ. वरनं 3 नंबरला घड्याळाच्या शेजारचं बटन त्या ठिकाणी दाबा, पुढं 5 वर्ष तुमच्या योजना कोण मायेचा लाल बंद करू शकत नाही. तुमची वीज माफीची योजना, तुमची लाडकी बहिणीची योजना, तुमची गॅस सिलेंडरची योजना, तुमची दुधाची योजना, सगळ्या योजना चालू राहतील. मला काही शेतकऱ्यांनी सांगितलं, दादा आमचा डोंगरी भाग आहे, पावसाळी भाग आहे, तुम्ही 3, 5, 7.5 एवढंच केलं, पण आमच्या 10 हॉर्सपॉवरच्या मोटर आहेत, आमच्या 15 हॉर्सपॉवरच्या मोटर आहेत, आमच्या 12.5 हॉर्सपॉवरच्या मोटर आहेत. काळजी करू नका, मी शेतकरी आहे, तुम्ही शेतकरी आहे, शेतकरी ही आपली जात आहे, दुसऱ्या काही आपल्याला माहिती नाही. आपल्याला बाकीचा जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करायचा नाही. आणि म्हणून हे आपलं पुन्हा सरकार 23 तारखेच्या नंतर आल्यानंतर त्याही राहिलेल्या माझे शेतकरी, कारण आत्ता मी जो निर्णय घेतला तो 44 लाख शेतकऱ्यांच्या करता 3, 5, 7.5 15,000 कोटी रुपये आम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला देतो. त्यावेळेस तुम्हाला ती मोफत योजनेचा फायदा त्या ठिकाणी मिळतोय. अशा पद्धतीनं आपण सगळेजण काम करायचं ठरवलेलं आहे. म्हणून तुमच्या पवित्र मताची गरज उद्याच्या 20 तारखेला आम्हाला त्या ठिकाणी पाहिजे. आज मोठ्या प्रमाणावर ही सगळी कामं करत असताना मगाशी कोणतरी बोललं, आमचा हा सगळा हिशोब 75,000 कोटीत मी बसवला. यंदाचा अर्थसंकल्प 6.5 लाख कोटीचा मी सादर केला. माझा 10वा अर्थसंकल्प होता. मलाही आर्थिक शिस्त कळते, मलाही संस्था कशा चालवायच्या ते चांगलं माहिती आहे. आणि म्हणूनच मगाशी बोलत असताना आपण आपल्या शेतकरी संघटनेचे नेते यांचं भाषण त्या ठिकाणी ऐकलं, त्यांनी पण त्या ठिकाणी सांगितलं राजेंद्रजी गणनवार यांनी की त्या ऊसाचं त्यांनी काहीतरी उदाहरण दिलं. त्याच्यामध्ये माझा इथला सोमेश्वर सहकारी साखर कारखाना आणि माळेगाव सहकारी साखर कारखाना माझ्या ताब्यात पण आहे, माझ्या तालुक्यात पण आहे. त्याची एकाची 12-2 रिकव्हरी आणि एकाची 12-21. 12-2 रिकव्हरीला 3,571 रुपये टनाला भाव दिला आणि 12-21ला 3,636 रुपये भाव दिला. आता इथं वेगवेगळे कारखाने या भागामध्ये आहेत, त्याच्यामध्ये गडहिंग्लज शुगर आहे, आजरा गोसे शुगर आहे, इकोकेन शुगर आहे, त्याच्यामध्ये दौलत अर्थव शुगर आहे आणि ओलम शुगर चंदगड असे कारखाने आहेत. त्यांचे भाव बघितले तर ते भाव आहेत 3144, 3100, 3100, 3111. आता लोकांना दोन पैसे मिळण्याकरता भाव चांगला पाहिजे. त्या दौलतची रिकव्हरी तर 11.68च आहे. काय भानगड केली कोणाला माहिती, रिकव्हरी मारली वाटतं त्यांनी त्याच्यात. इथं 13 रिकव्हरी असती, 2.75 रिकव्हरी असती आणि ह्याची कशी 11.68 आली? हे सगळं गौड बंगाल आहे, ह्याच्या खोलात जावं लागेल. इथं शेतकरी संघटना किंवा माझ्या शेतकऱ्यांनी आवाज उठवला की ते म्हणतात आम्ही कारखाना चालवायला घेतलाय, तुम्ही असा आम्हाला त्रास दिला तर आम्ही निघून जाऊ. ए, तुम्ही निघून गेला तर गेला, मी तिथं जाईल आणि ते कारखाना चालू करून दाखवेल. माझ्यामध्ये तेवढी धमक आणि ताकद आहे. भागातल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा या काजू मंडळाचा विभागीय कार्यालयाचा लाभ होणार आहे. आणि एवढ्यावर आम्ही थांबलो नाही. ह्या कोरोनाच्या संकटाच्या काळामध्ये आमचा काजू उत्पादक शेतकरी व्यावसायिक अडचणीत मार्गक्रमण करत होता. त्यावेळी काजू उत्पादक शेतकरी उद्योजक हे लोकप्रतिनिधी ना घेऊन, म्हणजे राजेश पाटील यांना सगळ्यात घेऊन मला मंत्रालयामध्ये बैठक करायला लावली. राज्यातल्या काजू उद्योगाला उभारणी देण्याकरता राज्य शासनाचा 2.5% GST हा 100% परत करण्याचा निर्णय मी त्या बैठकीमध्ये घेतला.
5% त्याला GST आहे, 2.5% GST केंद्राला जातो, तिथं मी काही करू शकत नव्हतं. 2.5% GST माझ्या हातात होता, मी GST खात्याचा मंत्री आहे आणि त्याच्यामुळं माझ्या ह्या शेतकऱ्याला मदत करण्याच्या करता आम्ही हा निर्णय घेतला. त्याचा आजरा आणि चंदगडच्या काजू उद्योगांना त्याचा फायदा झाला. त्याचबरोबर मागच्या काळातल्या व्हॅटच्या कराची रक्कमसुद्धा परत करण्याचा निर्णय, तसंच त्यांना व्याज सवलत देण्याचा निर्णय देखील आपण घेण्यात आला आहे. आपल्या विचारांची माणसं सरकारमध्ये असल्यानंतर आपल्या अडीअडचणी कशा सोडवल्या जातात हे आम्ही तुम्हाला दाखवून दिलंय. मित्रांनो, मला एक गोष्ट माहिती आहे, माझ्या ह्या भागात वन्य प्राण्यांचा अतिशय त्रास हा माझ्या शेतकऱ्यांना आहे. मग चंदगड असेल, आजरा असेल, गडहिंग्लज असेल, ह्या वन्य प्राण्यांकडनं पिकांचं नुकसान केलं जातं अशा तक्रारी आहेत. गवे आहेत, रानडुकरं आहेत, वनगाई आहेत. अलीकडे त्याच्यात हत्तीची भर पडली आणि त्यामुळं पिकांबरोबर जीविताची देखील हानी झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या सूचना मी फॉरेस्ट खात्याला दिलेल्या आहेत. त्यांच्या त्याप्रमाणे पिकांची आणि मानवी जीवाची नुकसान भरपाई देण्याच्या करता देखील तातडीचे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही लक्ष देऊन मार्ग काढतोय. फाटकवाडी घटप्रभा प्रकल्पाच्या दुरुस्तीकरता देखील ज्यावेळेस राजेश पाटलांनी आग्रह केला, मी 24.5 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी आपल्या ह्या कामाच्या करता दिलेला आहे. या प्रकल्पांचा फायदा माझ्या चंदगड गडहिंग्लज तालुक्यातल्या 6,250 हेक्टर क्षेत्राला होणार आहे. ह्या पद्धतीचं काम चाललंय. 10 वाजत आलंय, मला इथनं बेळगाव गाठायचंय, तिथनं पुणा गाठायचंय, तिथनं बारामती गाठायची. उद्या माझी स्वतःची शेवटची जाहीर सभा तिथं आहे, त्यामुळं मी आवर्त घेतो. पण आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली NDAचं सरकार त्या ठिकाणी चाललंय. पुढचं 4.5 वर्ष ते केंद्रामध्ये राहणार आहे. राज्यात आणि केंद्रात एकाच विचाराचं सरकार आलं तर राज्याच्या विकासाला गती मिळते. आपल्याला हव्या त्या योजना आणि निधी हा हक्काने राज्याच्या करता आणता येतो. त्यामुळं राज्याचा विकासाचा वेग आणखी वाढवण्याच्या करता चंदगडकरांनो, गडहिंग्लजकरांनो, आजराकरांनो, तुम्ही त्या ठिकाणी महायुतीचं सरकार सत्तेवर येणं आवश्यक आहे. मला खात्री आहे आमचे सगळ्यांची भाषणं ऐकल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की चंदगड, गडहिंग्लज, आजरा ह्या विधानसभा मतदारसंघात राजेश पाटलांना मोठ्या मताधिक्यांनी तुम्ही विजयी करा. 23 तारखेच्या नंतर राजेश पाटलांची विजयी सभा घ्यायला मी स्वतः चंदगडला येईल असा देखील शब्द मी देतो.
विजय आपलाच असला तरी आपण निष्काळजी राहू नका. शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत, त्यामुळं प्रत्येकाने डोळ्यामध्ये तेल घालून लक्ष दिलं पाहिजे. मी पुन्हा एकदा माझ्या चंदगडकरांना, गडहिंग्लजकरांना, आजराकरांना आव्हान करतो की येत्या 20 तारखेला जे मशीन तुमच्या समोर येईल त्या मशीनमध्ये वरनं 3 नंबरला घड्याळ ही खूण आहे आणि त्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेश पाटील यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा, एवढंच आवाहन करतो, एवढीच विनंती करतो. तुम्ही तुमचं काम करा. पुढं 5 वर्ष ह्या विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी हा अजित पवार घेईल, हा अजितदादाचा वादा आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.